खुशखबर, खुशखबर, खुशखबर. नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आली आहे आपल्यासाठी सर्वात आनंदाची बातमी. आता दिव्यांगांना कायमस्वरूपी आरक्षण महामंडळाद्वारे परिपत्रक जारी. दिनांक 5, मुंबई. दिव्यांग प्रवाशांसाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ST सर्व प्रकारच्या बसगाड्यांमध्ये कायमस्वरूपी आसन देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार कोणत्याही थांब्यावर दिव्यांग प्रवासी बसमध्ये चढल्यास त्यांना आरक्षित आसन उपलब्ध करून देण्याची जबाबदारी बसमधील वाहकांची असणार आहे. एसटी महामंडळाच्या वाहतूक विभागाने परिपत्रक काढून STच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये दिव्यांगांना आरक्षित आसन निश्चित केलेली आहे. त्यानुसार लालपरीपासून ते शिवनेरीपर्यंत सर्व बसेसमध्ये दिव्यांग प्रवाशांसाठी आरक्षण आसन राखीव ठेवण्याची सूचना स्थानिक ST प्रवाशांना दिलेली आहे. बसेसमध्ये दिव्यांग प्रवासी नसल्यास ते आसन सामान्य प्रवाशांसाठी वापरता येईल. मात्र प्रवासादरम्यान दिव्यांग प्रवासी बसेसमध्ये चढल्यास आरक्षित आसन त्यांना उपलब्ध करून देण्याची जबाबदारी मात्र संबंधित वाहकांची असेल. बसमधून चढ उतार करताना दिव्यांगांना प्राधान्य द्यावे. त्यांना थांबा आल्यावर त्यांना सूचना देऊन बसेसमध्ये उतरवण्यासाठी चालक वाहकांनी सर्वतोपरी मदत करावी, असे निर्देश देण्यात आलेले आहे. आपल्या अशा खूप गुड न्यूज, खूप चांगल्या चांगल्या गुड न्यूज आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही आपल्यासाठी सगळ्या न्यूज गोळा करून तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आपल्या आपल्या मित्राला चांगला प्रतिसाद देण्यासाठी आमच्या आत्मनिर्भर दिव्यांग चॅनलला आपण खूप खूप प्रेम द्या आणि सबस्क्राईब करा. Thank you.